T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. शिरूर लोकसभा मतदारसंघात माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटलांनी दत्तक घेतलेल्या करंदी गावच्या दौऱ्यात शिंदे गटाच्या कार्यकर्त्याने भर सभेतच डॉक्टर अमोल कोल्हे यांना प्रश्न विचारून कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. यावेळी कोल्हेंनी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देतो, पण शांतपणे ऐकण्याची ताकद ठेवा. प्रश्न विचारल्याबद्दल कोल्हेंनी त्या कार्यकर्त्यांचे मनापासून आभारही मानले आणि जसा मला प्रश्न विचारता तसेच हेच प्रश्न ज्यांना तुम्ही पंतप्रधान करायचं म्हणून निवडणूक लढवत आहात त्या शिवाजीराव आढळराव पाटलांना विचारलत का, असा प्रश्न प्रतिसवाल करत निरुत्तर केलं. बारामतीनंतर शिरूर लोकसभा मतदारसंघही अजित पवार यांनी प्रतिष्ठेचा केला. अजित पवार सातत्याने खासदार अमोल कोल्हे यांना लक्ष्य करत असतात. नुकतीच अजित पवारांनी अमोल कोल्हे यांच्यावर नटसम्राट म्हणून टीका केली. यावर आता कोल्हेंनी जोरदार उत्तर दिलंय. ज्याला नटसम्राट म्हणवता त्यानेच इतिहासाला उजाळा दिला. मग नटसम्राट आणि कार्यसम्राट दोन्ही असलेलं चांगलं की पलटी सम्राट, खोके सम्राट असलेलं चांगलं, असा प्रश्न विचारत अमोल कोल्हेंनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर थेट निशाणा साधला. गावभेट दौऱ्यानिमित्त खेड तालुक्यातील काळूस गावात डॉक्टर कोल्हे बोलत होते.
विचारलात त्याबद्दल मनापासून आभार, पण पूर्ण ऐकून घ्यायची तयारी मात्र ठेवा. आणि जसा प्रश्न मला विचारता तसे ज्यांना पंतप्रधान करायचं म्हणून तुम्ही मतं मागायला जाणार आहात ना, त्यांनी दहा वर्षात एकही प्रेस कॉन्फरन्स घेतली नाही, त्यांना पंतप्रधान का करायचं याचं सुद्धा उत्तर द्या. आणि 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 आता मी बोलतोय, आता मी सगळी उत्तरं तुम्हाला देतो. माझी फक्त एवढी विनंती आहे की सगळी उत्तरं जरूर ऐकून घ्या, एवढीच विनंती.
यानंतर अशोकबापू पवार यांचा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.